मुंबईत सकाळपासून मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाकडून मीरा रोड परिसरात मोठा मोर्चा सुरू आहे. परप्रांतीय व्यावसायिकांनी काढलेल्या मोर्चाला जशास तसं उत्तर देण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. मराठी माणसाला डिवचण्याचं काम सुरू आहे. असाच प्रकार आज अलिबागमध्ये घडला. अलिबाग बाजारचे मालक यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर एक मराठी माणसाला डिवचण्यासारखा मेसेज ठेवला. यानंतर अलिबागमधील मनसे सैनिकांनी थेट अलिबाग बाजारमध्ये जाऊन या व्यक्तीला जाब विचारला. त्यानंतर सदर घटनेबाबत या व्यक्तीने महाराष्ट्र सैनिकांची माफी देखील मागितली आहे.
लोकांना आणि इकडनं काय तुझा?
गुजरातला इथं सुरत बिरतला बाढ आले, जाम पहाड आले तिथे. पावसा पावसात जाम नुकसान पण झालं लोकांच्या झालं असेल तर तिथे पाऊस जास्त होता, इथे आपल्या इथे कमी होता पाऊस.
हा, मग marathi भाषा तिकडे शिकायला जाऊया.
नाही नाही, marathi भाषा शिकून नंतर इकडे साहेब बसायला झाले अहो तो केला असतील
हा, अरे हे काय हे काय मराठीमध्ये ट्रान्झॅक्शन काय आहे? हे बघ, गुजरात में भारी बारिश हो रही है लेकिन मुंबई में नहीं. मुंबई में बारिश क्यों नहीं हो रही है?
कम है. हाँ, तो marathi सीखो बाद में इधर.
रेन ने कहा, रेन रेन ने कहा कि मैं आया हूँ, पर उसने पूछा कि क्या मुझे marathi आती है?
हाँ,
म्हणजे तू अमितची टिंगल करतो marathi.
नाही ना, टिंगल नाही साहेब.
मग हे टिंगल नाही.
अरे टिंगलच आहे, टिंगल नाही काय?
तर मी सिद्धू म्हात्रे, मनसे तालुका अध्यक्ष, अलिबाग. आज एका मारवाड्याने जो स्टेटस ठेवला, व्हॉट्सअप स्टेटस ठेवला, त्या मुजोर मारवाड्याने, त्या मारवाड्याला आम्ही सांगितलं, आमच्या मनसे स्टाईलने काय आहे ते उत्तर दिलं. पण या मारवाड्यांना समजायला पाहिजे की ज्या मातीत खाता, ज्या मातीत राहता, त्या मातीबद्दल तुम्हाला प्रेम पाहिजे. मा- तुमच्या त्या भाषेबद्दल, marathi भाषेबद्दल प्रेम, आदर पाहिजे. जर परत माझ्या मराठीला डिवचण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही मनसे म्हणून काय आहे ते स्टाईलने उत्तर देऊ. यापुढे सांगतो, माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी, महाराष्ट्र सैनिकांना आम्ही सांगितले अलिबागमधील की जो जो कोणी मारवाडी, जो जो परप्रांतीय मराठीबद्दल जो द्वेष निर्माण करेल त्याला आम्ही मनसेचे उत्तर देऊन त्याला चोप देणार हे नक्कीच. आमच्या साहेबांच्यावर अ, आज शंभरच्या वरती केसेस आहेत. आम आम्ही आज मराठीसाठी केसेस घ्यायला घाबरत नाही. हे प्रशासनाने पण अ, प्रशासनाला पण समजलं पाहिजे. जय महाराष्ट्र, जय मनसे.
आज सकाळ सकाळपासूनच मीरा रोडला जे काही प्रकरण चालू आहे, जो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चानंतर आत्तापर्यंत वातावरण त्याचं तापलेलं आहे. तसंच आम्हाला आज निदर्शन झालं अलिबागमध्ये, एक अलिबाग बाजार नावाचं एक दुकान आहे. आता ह्या मारवाड्याने काहीतरी आक्षेपार्ह असं मराठीला खोचक असं marathi भाषेला खोचक असं त्याने एक काहीतरी स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सॲपला. तर त्याचा आम्ही जाब विचारायला त्याला गेलो होतो. आम्ही त्याला बरोबर धडा शिकवलेला आहे. जो काही मन मनसेकडून जो काही जाब विचारायचा आम्ही तो विचारून आलेलो आहोत. आणि ह्या प्रकारे आमची त्यांच्यावर अशा लोकांवर करडी नजर आहे, जेणेकरून ह्याच्यामुळे ह्याच्यानंतर पुढे ह्या अशा गोष्टी घडू नयेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांचे हे धंदे आहेत ते शंभर टक्के marathi माणसांवर अवलंबून आहेत, पण तरीही आज हे उर्मटपणे अशा गोष्टी करतायत. ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांचं हे धडा हे करतायत, त्या त्यामुळे त्यांना त्यांचा पूर्णपणे आम्ही जाब विचारायला सक्षम आहोत या गोष्टी.
मी कुठला मराठीच्या विरुद्ध नाही, मी marathi शब्दाचं टाकणार नाही आणि ह्याच्यानंतर पण कधी असं काय स्टेटस ठेवणार नाही.
अपशब्द वापरणार नाही मराठीबद्दल,
हा, आज शब्द वापरणार नाही marathi. जो मी स्टेटस ठेवला तो ह्याच्या आधी नंतर कधी ठेवणार नाही आणि मी marathi शब्द कधी कधी असं आपला शब्द कधी बोलणार नाही.
अपशब्द बोलणार नाही.